ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवत्या कशाला सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांचा फौजा हा ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते त्याची गरज नाही ना सोडून द्या ना तुम्ही आपण सोळा तारखेला याच्यावर चर्चा करू सोळा जानेवारीला बघा ठाकरे बंधू मला सांगा की भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं काय केलं एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाही किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही गोपीनाथराव मुंडेंचा अपवाद आहे बाकी मला सांगा कोणत्या भाजप नेत्याने मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला ना या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी ना त्यांच्या सहकाऱ्याने बावनकुळे म्हणतात आम्ही वेगळा विदर्भ करू महाराष्ट्र तोडू बोलले ना अधिवेशन काळात बोलले ना त्याच्यावरती ठाकरेच उभे राहिले ना कसा तोडताय बघू मुख्यमंत्री उभे राहिले का मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बावनकुळ्यांना जाब विचारण्याचं केलं का तुम्ही आम्हाला काय शिकवत्या मराठी माणसाच्या गोष्टी ठाकरे होते म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात लक्षात घ्या बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे आहेत म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात नाही तर तुम्हाला राज्याच्या तुकडा वाढून एका लहानशा तुकड्याचं मुख्यमंत्री व्हावं लागलं असतं आम्ही ते होऊ देत नाही ही तुमची पोटदुखी आहे आम्ही मुंबई वेगळी होऊ देत नाही ही तुमची पोटदुखी आहे मुंबईला महाराष्ट्रामध्ये आम्ही अजूनपर्यंत आहे संघर्ष करून ही तुमची पोटदुखी नाही तर तुम्हाला काय तुम्ही काय केलं मराठी माणसासाठी दाखवा ना तुम्ही दहा काम दाखवा की हे आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी केलं गौतम आराणेला मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसाचं काम नाही ना गौतम आराणेसारख्या मोदींच्या मित्राला अख्खी मुंबई विकणं किंवा फुकटात घशात घालणं हे मराठी माणसासाठी केलेली सेवा का ले ले आहे सत्ते सत्ते है। है। का तुमची आम्ही बघू ना आम्ही दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत आमचे भाऊ एकत्र आले दोन पक्ष एकत्र आलेले आहेत तुम्ही तुमचं बघा आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय ठीक आहे मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एक एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर मग ते त्यांना मॉलिश करतात मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात हा तुम्ही एकमेकांचा मालिश करायला एकत्र कर आलाय का, का हे सगळे भ्रष्टाचारी इतर पक्षातले घेऊन तुम्ही काय कोणते दिवे लावताय सत्तेसाठीच ना सत्तेसाठी तुम्ही आमची शिवसेना फोडलीत मराठी माणसाची हे तुमचं महाराष्ट्राचं बाबतीत केलेलं करतो मराठी माणसाची संघटना जी, जी बाळासाहेब ठाकरेने निर्माण केली ती तोडून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ती एका लफांग्याच्या हातात दिलीत तुम्ही हे तुमचं मराठी प्रेम मतभेद असतील राजकीय पण मराठी माणसाची संघटना फोडण्याचं पाप तुम्ही केलंय आणि हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही आणि याचा बदला मुंबई महानगरपालिकेत घेतला जाईल की पत्रकार परिषद ही शॉर्ट फिल्म असेल ना हल्ली शॉर्ट फिल्मला नोबेल पुरस्कार मिळतात किंवा ऑस्कर मिळतात सांस्कृतिक मंत्रालय माहीत पाहिजे या राज्याच्या सांस्कृतिक मंत्र्यांना माहीत पाहिजे की हल्ली शॉर्ट फिल्म फिल्म्स बरं आणि फिल्मपेक्षा वेब सिरीज आणि त्यांना ऑस्कर मिळतात नोबेल मिळतात हे सांस्कृतिक मंत्र्यांना माहीत पाहिजे साहेब अल्ला हाफिजवर मुख्यमंत्र्यांनी त्यांचं मत मांडलं त्यांचं असं म्हणलं की तो कार्यक्रम जिथे झाला ते ठिकाण समजून घ्या आणि जे आज मला अल्ला हाफीजवर प्रश्न विचारत आहेत त्यांच्या शेजारी बसलेल्यांकडून त्यांनी आधी वंदे मातरम म्हणून घ्यावं हो वंदे मातरम म्हणतो ना वंदे मातरम तर आम्ही म्हणतोच वंदे मातरम तुम्ही कधी म्हणायला लागलात देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तुम्ही वंदे मात्र म्हटला नाही स्वातंत्र्यानंतर पन्नास वर्ष मी वंदे मात्र म्हटला नाही आता राजकीय अपरिहरता म्हणून तुम्हाला वंदे मातरमची आठवण झाली या देशातल्या अनेक मुस्लिम क्रांतिकारकांनी अस्फाक उल्ला खानपासून सोलापुरात सुद्धा आमचे मुस्लिम बांधव फासावर गेले क्रांतिकारक त्या सगळ्यांनी वंदे मातरमचा ची गर्जना करत ब्रिटिशांनी त्यांच्या भोवती जो फासाचा दोर आवळला तो त्याने आवळून घेतला आणि ते फासावर लटकले फडवीसांच्या पूर्वजांपैकी म्हणजे त्यांच्या वैचारिक पूर्वजांपैकी कोणी गेलं आहे का फासावर वंदे मातरम म्हणत सांगावं ना ज्यांचे लोक देशाचा तिरंगा फडकवायला तयार नाहीत ज्यांच्या लोकांनी बॅरिस्टर जिनाबरोबर वाटाघाटी करून द्विराष्ट्रवादाचा पुरस्कार केला श्यामाप्रसाद मुखर्जी हे मुस्लिम लीगच्या सरकारमध्ये होते तुमच्या जाते तुम्ही आम्हाला काय शिकवत आहे वंदे मात्र देवेंद्र फडणवीस आम्हाला शिकवणं का तुम्ही ठीक आहे सोडून आजारी आहेत बाळा नांदगावकर हे आजारी आहेत आणि दोन दिवस मी त्यांच्याशी त्याही परिस्थितीत चर्चा करतो शिवसेना आणि मनसेच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये बाळा नांदगावकर दिवस रात्र काम करत होते मला माहिती आहे रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत त्यांच्या बैठका सुरू होत्या शिवसेनेबरोबर आणि ते आजारी पडलेले आहेत म्हणून ते काल दिसले नाहीत आणि आजही ते आजारी राऊसाहेब या युतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया आली आहे ते असं म्हणतात की याआधी मुंबईकडे सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून बघितलं गेलं आता ही कोंबडीच ठाकरेंना कापायची आहे आणि मुलं पळवणारी टोळी यावर ते म्हणाले की आधी यांना स्वतःची मुलं सांभाळायला सांग हो शिंदेने पण स्वतःच मुलं सांभाळावेत ना भारतीय जनता पक्ष त्यांची मुलं पळवणार आहे भारतीय जनता पक्ष नी त्या जसे कुत्रे पकड्याच्या गाड्या असतात ना पिंजरे तसे पिंजरे भारतीय जनता पक्षानं लावलेले आहेत आणि महानगरपालिकेनंतर कोणाची पोरं कोण पळवत एक आहे एकतर शिंद्यांची पोरं जी आहेत आता ते ले ले है। ले ले ले। है। अनावरस आहे स्वतःची पोरं नाही ते अनावरस आहे त्यांचा पक्ष जो त्यांना मिळालेला आहे तो चोरीच आहे ज्या पक्षाचा बापच चोरलेला आहे चोरीच आहे अनावरस आहे बापच अनावरस आहे अमित शहानी आपलं नाव दिलंय त्याला एवढंच की हा माझा पक्ष आहे कळेल तुम्हाला महापालिका निवडणुका नंतर कोणाची पोरं कोण पळवते पिंजरे लाव कुत्र्याला लावतात ना तसे आणि त्यात किती जातात ते बघा मग वर्षा गायकवाड असं म्हणतात की कुठल्याही प्रकारची चर्चा मागे चार महिन्यात आपल्या पक्षाने म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेनं केली नाही आणि त्याच्यामुळे मग आम्ही स्वबळाचा नारा दिला आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो असं असताना त्यांनी आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती चर्चा झालेली आहे आहे मी स्वतः बोललेलो शिवसेनेचे नेते अनिल परब बोललेले आहे मी स्वतः रमेश चेनिथला यांच्याशी बोललेलो आहे वारंवार बोललेलो आहे चार दिवसापूर्वी सुद्धा बोललेलो मी दिल्लीच्या हायकमांडशी बोललेलो आहे कदाचित वर्षात आईला माहित नसेल सुरू असलेली चर्चा थांबली नाही असं म्हटलं जाते नाही दहा जागा तुम्ही आहात की त्यांना मागणी मान्य नाही त्यांना साधारण तीस जागा पाहत असं आहे की असं आहे की मुळात मुंबईतल्या जागा किती आहेत त्यानुसार जागा वाटप होईल कोणाची कुठे ताकद आहेत त्यानुसार जागा वाटप होईल आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे आमच्याबरोबर हवे आहेत पण आता मनसे आणि शिवसेनेतलं जागा वाटप आत्ता संपलेलं आहे काल तुम्ही पाहिलं असेल की राजसाहेबांनी आकडा सांगितला नाही आम्हाला आकडे सांगण्याची गरज नाही आता आकड्यावरती जर युती अडत असेल आकड्यावरती युती कामा कामान जिंकून येणाऱ्या जागासंदर्भात चर्चा केली पाहिजे माझ्या ठिकाणी एखादा दुसरा पक्षाचा उमेदवार जिंकणार असेल तर त्यासाठी जागा सोडली पाहिजे अडवणूक असू नये नाराज असत ना। मला वाटत नाहीये पाहून त्याच्यावरती आमची चर्चा संपलेली नाहीये जर आता काल एखादा नगरसेवक असेल तो त्या परिस्थितीत निवडून आला दहा वर्षापूर्वी आज परिस्थिती बदललेली असेल आणि ती जागा कमजोर पडत असेल तर त्या संदर्भात जिंकण्याच्या दृष्टीनं दोन्ही पक्षांनी विचार केला पाहिजे एक एक जागा महत्वाची आहे आणि मुस्लिम वगैरे हा विषय नसतो मुस्लिम हा आमच्या बरोबर आहे दुसरीकडे नाशिकची महापौर एक पक्ष सोडून मग जाऊ द्या कालपर्यंत ते दुपारी एक वाजेपर्यंत नाचत होते युती झाली म्हणून ठाकरे नाही काहीच नाही ना म्हणजे मला पण आश्चर्य वाटतंय की काल दुपारपर्यंत ते गुलाल उधळत भगवा हवेत फिरवत शिवसेना मनसेची युती झाली म्हणून जल्लोष करत होते हे की लोक कसा विश्वास ठेवायचा कोणावर तुम्ही राऊत साहेब ठाकरे बंधू सतत हा दावा करताय की मुंबई महापालिकेवर त्यांची सत्ता येणार भगवा फळकणार महापौर मराठीच असेल पण युती जाहीर होत असताना सत्ता वाटपाचा काही फॉर्म्युला ठरलाय कशाला महापौर बघा कोणाचं स्टँडिंग कशा करता तुम्हाला काय झालं तुम्ही अमित शहाची राज ठाकरे तुलना करता का तुम्ही अपमान राजकारण तुम्ही आम्हाला अजिबात शिकवू नका तुम्ही अमित शहाची तुलना राजसाहेब ठाकरेंबरोबर अजिबात करू नका कळलं का तेव्हा काय झालं तेव्हा त्यांनी बेमानी केली ते बेमान आहेत त्यांनी शब्द पाळला नाही तुम्ही राज ठाकरेंच्या बाबतीत हा विचार करणं हे चुकीचं आहे मला असं वाटत नाही विनोद दुसऱ्या आपल्या पक्षाचे सुनील प्रभू आहेत अजय चौधरी आहेत विनायक राऊत आहेत ते सर्वांची नावं पुढे येतात त्यांच्या कुटुंबियांसाठी ते उमेदवारी साठी जोर लावतात संजय पाटील यांची कन्या राजुल पाटील या सेनेचे अनेक वर्ष काम करतायत युवासेनेच्या कोर कमिटीत आहेत सुनील प्रभू यांचे चिरंजीव अंकित प्रभू ते अनेक वर्ष युवासेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात काम करत आहेत हा अजून तुम्ही कोणती नावं घ्या मी तुम्हाला त्यांच्याविषयी माहिती द्यायला तयार आहे अनेकांचा प्रयत्न आहे की आपल्या घरातच उमेदवारी राहावी आणि विद्यमान नगरसेवक नसेल तर आपली पत्नी आपला भाऊ आपला मुलगा कधी संधी मिळणार असं कार्यकर्ते ते कार्य अंकित प्रभू किंवा राजुल पटेल किंवा तुम्ही जे नावं ते कार्यकर्ते नाही आहेत का माझे वडील तरी असतील पण मी पण कार्य करतोय आता मी ते आहे सुनील राऊत काम करतायत म्हणून ते आमदार झाले कार्यकर्तेच आहेत ना असं अनेक ठिकाणी होतं असं सर्वच पक्षात होत आहे घराणेशाही सगळ्यात कुठे असेल तर तुम्ही पहा भारतीय जनता पक्षाची घराणेशाही कुठेच नाही चला धन्यवाद बोलिये स्पष्ट शुभेच्छा नाताळप्रधान पंतप्रधान गेले चर्च मध्ये त्यांनी ट्विट केले सर ते व्हॅटिकनला पण जातील ते आमचे पोपच आहेत ना हिंदूंचे त्यांनी लोदीवर एका प्रकारे आम्ही फडतो आम्ही सगळ्यात मोठे भगोडे आहोत मोदी उत्तर देतील ना मोदी जातात लंडनला भेटलं पाहिजे त्यांनी त्यांना अच्छी बात है एक नया एयरपोर्ट जो अड़ाने के कब्जे में है तो महाराष्ट्र के लिए गर्व की बात है और क्या है बाकी सब कुछ अड़ाने का ही है अब फ्लाइट भी अड़ाने के हो जाएंगे चलिए कहा यूपी में क्रिसमस बैन किया गया है। तो मोदी चर्च में क्यों गए अभी मुझे बताया गया कि मोदी जी चर्च में गए करेक्ट अगर यूपी में क्रिसमस बैन किया है तो मोदी जी चर्च में क्यों गए वोटों के लिए गए मोदी चर्च में अगर जाते हैं मोदी इस देश में जो हमारे लाखों क्रिश्चन बंधु है उनको नाताल या क्रिसमस की शुभकामना देने के लिए मोदी चर्च में गए हैं सांताकुलाज बनकर और वहां के सांताकुलाज जो है यूपी के अपने आप को हिंदू धर्म के ठेकेदार मानते हैं वो क्रिसमस बैन करते हैं क्या ये देश में क्या हो रहा है पूरे विश्व में तो मोदी ट्रम्प को आज शुभकामना नहीं देंगे क्रि क्रिसमस की क्या मोदी आज इंग्लैंड के प्राइम मिनिस्टर को शु... या फ्रांस के प्रेसिडेंट को क्रिसमस की विशेष देंगे ना लेकिन अपने देश में उनकी एक सरकार क्रिसमस को बैन कर रही